नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत शेअर मार्केट म्हणजे काय. तर तुम्हाला माहिती आहे का शेअर मार्केटमध्ये आपण पैसे कमवू शकतो? तर बघूया शेअर मार्केट म्हणजे काय. शेअर मार्केट म्हणजे असा प्लॅटफॉर्म जिथे मोठ्या मोठ्या कंपन्यांचे छोटे छोटे भाग म्हणजे शेअर हे खरेदी करतो. जेव्हा आपण शेअर खरेदी करतो, ज्या कंपनीचा शेअर आपण घेतो त्या कंपनीला प्रॉफिट झाला तर खरेदी केलेला जो शेअर असतो तोही वाढतो. नंतर शेअर मार्केटमध्ये असे मोठे मोठे कंपन्या आहेत जसे टाटा, इन्फोसिस, रिलायन्स अशा कंपन्यांचे शेअर विकत घेतो. शक्यतो मित्रांनो मोठ्या कंपन्यांचे शेअर विकत घ्यायचे म्हणजे मल्टीबॅगर, त्यामध्ये पैसे गमावण्याचा धोका कमी असतो आणि त्यामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक तर बाय करणारे आणि सेल करणारे. बाय करणारे म्हणजे जेव्हा शेअरचे प्राईस खाली असते तेव्हा बाय करतात आणि जेव्हा शेअरची प्राईस वर असते तेव्हा सेल करतात. बाय केलेला शेअर जेव्हा कंपनीला प्रॉफिट होतो तेव्हा तो वाढत जातो आणि जेव्हा शेअरची प्राईस वाढते तेव्हा आपल्याला प्रॉफिट होतो. आणि जेव्हा सेल पोझिशन घेतलेली असते म्हणजे एखादा शेअर सेल म्हणून सेल केलेला असतो तर त्या शेअरची किंमत जेव्हा खाली जाते तेव्हा प्रॉफिट होतो. असे दोन प्रकारचे लोक असतात. शेअर मार्केटमध्ये दोन एक्सचेंज आहेत, एक NSE, NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज, दुसरं BSE, Bombay stock exchange. मित्रांनो, शेअर खरेदी करताना कधी शेअर स्वस्त आहे का म्हणजे त्याचा PE ratio, 30च्या आत आहे का चेक करूया, कारण PE ratio 30च्या वर असेल तर तो शेअर महाग असतो. मित्रांनो, जेव्हा आपण शेअरची ॲनालिसिस करत नाही तेव्हा आपल्याला लॉस होतो. कधी शेअर बाय करण्याआधी त्याचा पूर्ण अभ्यास करून घ्यायचा, जसे की टेक्निकल ॲनालिसिस, फंडामेंटल ॲनालिसिस. मित्रांनो, लोकांचा गैरसमज आहे शेअर मार्केट म्हणजे सट्टा. तो सट्टा नसून एक ज्ञानासोबत केलेला गुंतवणूक असते. तर सट्टा म्हणजे ज्ञानाशिवाय केलेली गुंतवणूक, ती कधीही चुकीची असते. मित्रांनो, हा व्हिडिओ एक एज्युकेशनल पर्पज म्हणून केलेला आहे. जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.